ही माय भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राण.
खरंच आहे, हे म्युझियमला मी खूप लहानपणापासून येतो आहे, बट मला ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटतं की कोणताच यूट्यूबर इकडे फिरकलासुद्धा नाही आहे. मी यूट्यूबवर तर खूप ब- बघितलं संयुक्त महाराष्ट्र म्युझियम, पण कुणीच इथं शूट वगैरे केलं नाही आहे. तर खूप छान म्युझियम आहे आणि नक्कीच याला भेट द्या. एक तारखेला तर नक्कीच द्या. आपला व्हिडिओसुद्धा येतो एक तारखेला, तर तो व्हिडिओसुद्धा बघा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर इकडं म्युझियमला भेट द्या. तर मित्रांनो आता आपण आलो आहोत आतमध्ये ह्या म्युझियममध्ये आणि इकडे तुम्ही बघू शकता की सगळा आपला महाराष्ट्रातील मुंबईसाठी झालेला लढा, त्यामध्ये लोकमान्य टिळक यांच्याबद्दल लेख आहे, त्यांनी त्यांच्या वृत्तपत्रात म्हटलेलं आहे. काँग्रेसचे भाषा प्रांत झालेले. तर हे मी वाचून घेते आणि तुम्हालाही दिसत आहे, तर नक्कीच व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल तर नक्कीच पॉज करून हे जे जे महापुरुषांनी सांगितले ते नक्कीच वाचा, तुमची मतं सांगा, कमेंट बॉक्समध्ये तुमची मतं कळवा. मराठी प्रांताची पहिली मागणी. अरे वा, सुंदर. हे खरंच महाराष्ट्र कशाला म्हणावे, खूप मस्त लिहिलेलं आहे. म्हणजे हे वा मस्तच. आणि त्यातून इथे बाजूला महाराजांचा फोटो, अंगावरती अक्षरशः काटा आलाय. आणि मित्रांनो इकडे तुम्ही बघत असाल आपला फोर्टचा परिसर, आपला हुतात्मा चौक, जिकडे आपले एकशे पाच हुतात्मे शहीद झाले. बोल मराठी, उठ उठ सह्याद्रे. मित्रांनो खरंच मराठी असलं तर आपल्याला खूप अभिमान असला पाहिजे.
आणि एवढे हुतात्मे जे तुम्ही बघत असाल, रक्त रांगोळी मुंबई महाराष्ट्राला मिळावी म्हणून किती जणांचे रक्त सांडले आहेत. मोरारजी देसाई मुर्दाबाद. तर खरंच हे बलिदान व्यर्थ जाऊ दे कामा नये. आजही तर सॉरी सॉरी माफ करा, <clears throat> ते सेनापती बापट आहेत, मला गाडगे महाराज वाटले. सेनापती बापट आहेत ते आंदोलनामधले. तर इकडे खरंच खूप फिरण्यासारखं आहे. <clears throat> मला कळत नाही अजून एखादा यूट्यूबर इकडे का फिरला नाही. खरंच आज महाराष्ट्र दिवस आणि मला असं वाटतं मी पहिलाच यूट्यूबर असेल जो या म्युझियममध्ये आलो असेल आणि आपल्या आपला अभिमानाचा इतिहास सांगत असेल, आपला इतिहास दाखवत असेल कशा प्रकारे मुंबई महाराष्ट्राला मिळाली. कोणत्याही यूट्यूबरचा मला व्हिडिओ इकडे मिळाला नाही. मी यूट्यूबवरती खूप सर्च केलं पण कोणताच व्हिडिओ मला मिळाला नाही. तर हे बघा मित्रांनो, मुंबई तोडली असं नेहरूंनी रेडिओवरती सांगितलं होतं. तुम्ही पॉज करून ही सगळी माहिती वाचू शकता. त्याचे प्रतिसाद जे नेहरू म्हणाले त्याचा त्याचा बहिष्कार म्हणून लोक रस्त्यावर उतरली होती. दादर परेल, खूप इतिहास आहे आपल्या मुंबईचा, तो प्रत्येकाला ॲक्च्युली माहिती पाहिजे. लहान लहान पोरांना सुद्धा आपली ही मुंबई सहजासहज महाराष्ट्राला मिळाली नाही, याच्यासाठी आपण रक्त सांडले, काट्या खाल्ल्यात, हुतात्मे आपले गेले, खूप जण शहीद झालेले आहेत. खरंच बघू शकता तुम्ही या फोटोग्राफ्समध्ये. आणि नक्कीच वेळ असेल किंवा जेव्हा सुट्टी असेल तुम्हाला तर वेळात वेळ काढून तुम्ही इकडे ह्या म्युझियमला भेट देऊ शकता. मोरारजी देसाई यांचं हे म्हणणं होतं तेव्हा. यांनी अगदी तारीख, महिना सगळंच नोंद करून ठेवलेली आहे. तर हे म्युझियम तुम्हाला दादर शिवाजी पार्क बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाच्या समोर दिसेल. पहिले पंधरा हुतात्मे बघू शकता इथे तुम्ही. प्रत्येक साक्षीचे पुरावे हे आपली मुंबई कशी महाराष्ट्राला मिळाली, प्रत्येक फोटोग्राफ्स, त्याच्याबद्दल माहिती, अगदी तारीख, महिना. खूपच सेनापती बापट यांच्या अध्यक्षतेखाली चार ते पाच लाखाचा जनसमुदाय. मित्रांनो, जर तुम्ही हे बघत असाल तर एक फणसवाड्यातील तरुण सीताराम पवार विधानसभेवर झेंडा फडकवेल असंच त्यांनी प्रतिज्ञा घेतली होती, पण पहिल्याच गोळीमध्ये ते ठार झाले. बापरे, खूपच जरस मी जर दिग्दर्शक असतो तर हा चित्रपट बनवला असता, मुंबई कशी महाराष्ट्राला मिळाली. मित्रांनो, हे सुद्धा बघा, एक झुंजार म्हातारी किंवा आपण आजी म्हणू, तर त्यांना अंगात एकशे ताप होता, एकशे दोन ताप होता, तरी ते आंदोलनात सहभागी झाल्या. आणि मित्रांनो, हे आपल्या शहीदांसाठी हुतात्मा चौक जे फोर्ट परिसरामध्ये आहे. तर चला मग बाहेर येऊ मित्रांनो.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? खूप अशी माहिती तुम्हाला मिळाली असेल, कारण की या म्युझियममध्ये खूप म्हणजे एकदा तुम्ही आलात की खूप वाचण्यासारखं आहे. प्रत्येक गोष्टीची इकडे तारीख आहे, वेळ आहे, अ, आणि अ, प्रत्येक महापुरुषाने जे जे मा-, महाराष्ट्रासाठी लढले, मुंबईसाठी लढले, त्या प्रत्येक माणसाची इकडे माहिती आहे. तर नक्की त्याला भेट द्या आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा मित्रांनो. आणि, अ, असंच प्रेम तुमचं कायम टिकवून ठेवा, सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम असंच माझ्यावरती जे आहेच आहे आणि ते असंच दाखवत राहा. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. हे कोणी फुल टाकलं रे. आणि तोपर्यंत चला, जय हिंद आणि गर्वाने म्हणा जय महाराष्ट्र. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.